अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणारा रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद करून एक पिस्तूल आणि एक जिवंत राऊंड हस्तगत करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ला यश आलं आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे विना परवाना अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणारे रेकॉर्डवरील आरोपी यांची माहिती काढत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे गणेश गेहलोत हा पाण्याच्या टाकी शेजारी देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशन समोर देवळाली कॅम्प nashik येथे त्याच्या कब्जात विनापरवाना घातक अग्निशस्त्र बाळगून फिरत आहे. अशी बातमी मिळाल्याने गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोज परदेशी, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी यांनी मिळालेल्या माहितीनुसार सापळा लावून गणेश श्रीकृष्ण गेहलोत, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार मेत्रेमळा, खंडोबा मंदिराच्या मागे, देवळाली कॅम्प nashik यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यात विनापरवाना एक अग्निशस्त्र, देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस असे तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पंचनामा करून जप्त करण्यात आला आहे. त्याने माननीय पोलीस आयुक्त nashik शहर यांच्या कार्यालयाकडील शस्त्रबंदी आदेशाचे उल्लंघन केले म्हणून त्याच्याविरुद्ध पोलीस हवालदार मनोज परदेशी, नेमणूक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन nashik शहर यांनी भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस मपोकाक एकशे पस्तीस प्रमाणे कायदेशीर तक्रार देऊन आरोपी याच्या विरुद्ध देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून आरोपी यास जप्त मुद्देमालासह देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.